नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मराठी निबंध. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेवटी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन निबंध. झेलत छातीवर वार, झेलत छातीवर वार, देह झिजवला मातीसाठी, देह झिजवला मातीसाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले, कित्येकांनी प्राण अर्पिले मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी, मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी. अशा शूरवीरांना, अशा शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी. झेलत छातीवर वार, देह झिजवला मातीसाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी. अशा शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी. समोर होता एकच तारा अन पायतळी अंगार, समोर होता एकच तारा अन पायतळी अंगार. अशा देहधुंद भावनांनी ज्यांनी हैदराबाद मुक्ती लढ्यासाठी जीवाची बाजी लावून तुरुंगवास भोगला, हुतात्मा पत्करले, अशा सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सेनानी वीरांगनांना ही शब्दरूपी आदरांजली. स्वप्ने पडली उषकाळाची, स्वप्ने पडली उषकाळाची, हाती मात्र अंधकार, हाती मात्र अंधकार. देश सारा उजळला जरी, देश सारा उजळला जरी, मराठवाड्याची काजळ रात, मराठवाड्याची काजळ रात. दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला साऱ्या भारतभर स्वातंत्र्याचे पर्व सुरू झाले. परंतु हैदराबाद संस्थान मात्र अजूनही भारतात विलीन झाले नव्हते. त्यामुळे हैदराबाद संस्थानात असलेला मराठवाडा पारतंत्र्यात होता. स्वातंत्र्याचे सुख अनुभवणाऱ्या भारताच्या हृदयावर मराठवाड्याच्या पारतंत्र्याची बोचरी जखम होतीच. परकीय सत्तेविरुद्ध एकत्र येताना भारतीयांनी केलेला नेटाचा प्रयत्न हा कौतुकाचा खराच. पण स्वातंत्र्यानंतरही आणखी एका स्वातंत्र्यासाठी लढा देणं किती क्लेशदायक असेल. हैदराबाद हे भारतातील एक मोठे संस्थान होते. स्वतंत्र भारतात सामील न होण्याचा निजामाचा अट्टहास होता. तेलुगू, मराठी, कानड भाषिक लोकांचा मोठा वर्ग या संस्थानात होता. निजामाच्या जुलमी आधिपत्याखाली या प्रांतातील लोकांना कोणतेही राजकीय व नागरी अधिकार नव्हते. म्हणून निजामाविरुद्ध जनमत तयार होऊ लागले. त्यातच निजामाचे पाठबळ असलेला कासिम रजवी याने आपल्या रझाकार या संघटनेच्या माध्यमातून निष्पाप जनतेवर अमानुष अत्याचार सुरू केले. रण पेटले पेटले रण, रण पेटले पेटले रण, अग्निज्वाला सर्वदूर, अग्निज्वाला सर्वदूर, अंगार मनामनात, अंगार मनामनात, जुगारू हा अंकुश, जुगारू हा अंकुश. जनमताचा प्र प्रक्षोभ उसळला. खेडी शहर निजामाविरुद्ध खदखदू लागली आणि याला संघटनात्मक व वैचारिक आव्हान दिलं. स्वामी रामानंद तीर्थ यांनी एकोणीसशे अडोतीसमध्ये स्थापन झालेल्या हैदराबाद स्टेट काँग्रेसकडे याचे नेतृत्व आले. लढा घराघरात पोचला आणि प्रत्येक स्तरातून मुक्तिसंग्रामाचे सेनानी उभी राहिली. गोविंदभाई श्रॉफ, अनंत भालेराव, पुरुषोत्तम चपळगावकर, रामलिंग स्वामी, श्रीनिवासराव बोरीकर.
किशोरभाऊ शहाणे यांनी हे स्फुलिंग चेतवले. या लढ्यात स्त्रियाही काही मागे नव्हत्या. मुक्तीचा आक्रोश आमुचा, स्वातंत्र्य आम्हा पाहिजे. मुक्तीचा आक्रोश आमुचा, स्वातंत्र्य आम्हा पाहिजे. ध्यास एक श्वास एक, ध्यास एक श्वास एक, हेच आमुचे ध्येय असे, हेच आमुचे ध्येय असे. लोकांवर होणारा अमानुष अत्याचार या सगळ्याविरुद्ध तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारत सरकारने हैदराबाद संस्थाना विरुद्ध कारवाई केली. इसवी सन बाराशे चौऱ्याण्णवमध्ये मराठवाडा इस्लामी राजवटीचा आरंभ झाला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या संस्थानाच्या विली विलिनीकरणाने विलिनीकरणाने त्या राजवटीचा अंत झाला. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.